असं म्हणतात, प्रेम एक अशी भावना आहे जी व्यक्त होताच चेहरा खुलतो, चेहऱ्यावर बहर येते. तसं बघितलं तर प्रेमाची भावना व्यक्त करण्यासाठी कुठल्याही ठराविक वेळेची किंवा जागेची गरज नसते. 365 डे हे प्रेमाचेच असतात, पण व्हॅलेंटाईन डे की बात ही कुछ और है. प्रेमाच्या या दिवसाने तरुणाला वेड लावलंय असं म्हटल्यास काहीही वावगं ठरणार नाही. अगदी ठरवून या दिवशी कुणी कुणाच्या प्रेमात पडत नाही, मात्र तरीही वर्षभर याची तयारी सुरू असते. अगदी एक एक क्षण वाट बघून या दिवसाची वाट बघत असतात प्रेम करणारे युगल. या दिवशी एकमेकांना भेटवस्तू देणं, प्रेम जाहीर करणं, एकमेकांना वेळ देणं आणि छान आयुष्यभर पुरेल अशा आठवणी तयार करणं, असा सगळा असतो या दिवसाचा क्रम. चला तर मग जाणून घेऊया प्रेमाच्या या दिवसाचा इतिहास. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. रोम राज्यातून व्हॅलेंटाईन डे साजरा करायला सुरुवात झाली. प्रेमाची अभिव्यक्ती करणारा हा दिवस संत व्हॅलेंटाईन याच्या बलिदानाचा दिवस म्हणून ओळखला जातो. रोममध्ये केलेडियस द्वितीय राजाच्या साम्राज्यात रोमन सैनिकांना लग्न आणि प्रेम करण्यावर बंदी घातल्या गेली होती. हा राजा प्रेम म्हणजे निव्वळ टाइमपास आहे असा मानत होता, त्यामुळे प्रेम करणाऱ्याचाही त्याला राग यायचा. संत व्हॅलेंटाईनला याचा विरोध होता. संत व्हॅलेंटाईनने याला विरोध करून काही सैनिकांचा विवाह सुद्धा लावून दिला. केलेडियसला हे समजल्यावर त्याने व्हॅलेंटाईनला तुरुंगात डांबलं. तुरुंगात असतानाच व्हॅलेंटाईनचा जीव जेलरमधल्या एका मुलीवर आला. प्रेम केल्याची शिक्षा म्हणून 14 फेब्रुवारीला व्हॅलेंटाईनला फाशी देण्यात आली. फाशीच्या आदल्या दिवशी व्हॅलेंटाईनने प्रेयसीला पत्र लिहिलं आणि पत्राचा शेवट your Valentine असा केला. तेव्हापासून 14 फेब्रुवारी हा दिवस साजरा केला जातो. अशीच काय तर या व्हॅलेंटाईन डेची आख्यायिका आहे. सर्वात पहिल्यांदा व्हॅलेंटाईन डे साजरी करण्याची सुरुवात 496 मध्ये झाली. प्रेमाचा दिवस साजरा करण्यासाठी एक विशिष्ट असा दिवस असण्याची प्रथा फार पूर्वीपासून होती. रोमन फेस्टिवलमधून याची खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. रोमनमध्ये फेब्रुवारीमध्ये फ्युरेसिया नावाचा सण साजरा केला जातो, म्हणजेच वसंत ऋतूची सुरुवात. सेलिब्रेशनचा भाग म्हणून मुलं मुलींच्या नावाची चिठ्ठी एका बॉक्समध्ये टाकतात. त्यानंतर त्या फेस्टिवल दरम्यान ते दोघं गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड असतात आणि नंतर त्यांना वाटेल तर ते एकमेकांशी लग्न देखील करू शकतात. त्यानंतर चर्चने हा फेस्टिवल संत व्हॅलेंटाईन याच्या स्मृतीस ख्रिश्चन धर्मात सामील करून घेण्याचा निर्णय घेतला. पण कालांतराने संत व्हॅलेंटाईनच्या नावाने लोकांनी आपल्या प्रिय व्यक्तीजवळ आपल्या भावना व्यक्त करायला सुरुवात केली.
पण मग तसं बोलायचं तर प्रेम व्यक्त करण्यासाठी खास दिवसाची काय गरज? प्रेम करणाऱ्या प्रत्येकासाठी प्रत्येक दिवस हा प्रेमाचा असतो. संपूर्ण आयुष्य ते प्रेम आणि फक्त प्रेमच करतात. खरं तर आजच्या दिवशी म्हणजे व्हॅलेंटाईन डेला प्रत्येकाला वाटतं की आपलं त्याच्यावर प्रेम आहे, तो व्यक्ती आपल्या सोबत असावा. पण यावर एक लेखक फार छान लिहितात. ते म्हणतात, लव्ह is art. प्रेम करणं ही एक कला आहे. आपण ज्याच्यावर प्रेम करतो ना, तो जवळ असो किंवा नसो, पण प्रत्येक क्षणाला त्याचा भास असतो. त्याच्या विरहात डोळ्यात अश्रू असतात, पण प्रेम करणाऱ्याला त्या अश्रूतसुद्धा, त्या दुःखातसुद्धा जगणं पसंत असतं. पण सच्चा प्रेम करणारा प्रेम करणं कधीही सोडत नाही. किंबहुना शेवटच्या श्वासापर्यंत तो प्रेम आणि फक्त प्रेमच करत असतो. म्हणजेच काय, तर प्रेमातच जगतो आणि प्रेमातच मरतो सुद्धा. प्रेम करणारा प्रेमात पळत नाही, तर प्रेमाच्या प्रेमसागरात तरंगतो. तर मग मंडळी, अशी असते ही प्रेमाची गोष्ट, जी बहुतेक शब्दात व्यक्त करताच येत नाही. प्रेमाची अडीच अक्षराची ही गोष्ट, प्रेमाच्या याच अक्षराची गोष्ट आपल्याला समजेल जेव्हा आपण ज्योतिबांकडे बघू आणि सावित्रीबाईंना समजून घेऊ. यांच्या प्रेमाची गोष्ट खरं प्रेम समजावून सांगते, ज्यात एकमेकांना आधार दिला जातो. एकाची स्वप्न दुसऱ्याच्या डोळ्याने पाहायचे असते आणि त्यासाठी सगळं आयुष्य फक्त त्या स्वप्नांसाठी धावपळ करायची असते. मला तर इम्रोजच्या प्रेमाची ही गोष्ट खास वाटते. अमृता साहिलवर प्रेम करते हे माहिती असतानाही इम्रोज अमृतावर वेड्यासारखा प्रेम करतो, तेही कुठलीही अपेक्षा न करता. आपलं एखाद्यावर प्रेम असणं, त्याचं आपल्यावर प्रेम असणं हे मान्य आहे हो, पण आपण ज्याच्यावर प्रेम करतो त्याच्या मनात दुसरं कोणी आहे याचा आदर करत प्रेम करणं हे आपल्याला इम्रोजनं शिकवलं. राधा कृष्णाच्या प्रेमात वेडी आहे हे माहिती असूनही तिच्या प्रेमात चांदणं मोजणाऱ्या अनयची गोष्ट काहीतरी वेगळीच. तर अशी आहे एकंदरीतच ही प्रेमाची गोष्ट, म्हणजेच व्हॅलेंटाईन डेची गोष्ट. तुम्ही तुमचा व्हॅलेंटाईन डे कसा साजरा करणार आहात कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.